पहिलं आधी माया आहे. म्या जगळ्याला जन्म दिला आणि माझ्यापासून जग निर्माण केला. माझ्या जन्मात कुणी नव्हतं, ज्योत लावली जळात, पायामध्ये शेवाळ बांधून हाका मारली शंक्यासुराला. शंक्यासूर धावत पळत आला, त्याने विचार नाही केला, जाम ऋषीला सांगून गेला, माझं शेवाळ तो नेलं. मग तिथं मच्छिंदरनाथ आले. काय सांगू मच्छिंदर तुला, आधी मायाचा जन्म कुठं सांग मला. आधी माया जन्मली ना आकाशात, ना जन्मली पाताळात, ना जन्मली तेज वायू, ना जन्मली मला लागले कणात. मग बसली माझ्या नैनात. नैनानी पाहिले तिथं तिथं दगड दिसले. त्या दगडात कोरलं कुणाला? त्या दगडात कोरलं सुक्तीला. सुक्ती कोणाच्या हातात दिली? वडाऱ्याच्या. खान पाडली त्या टायमाला रेख्याच्या. त्या रेख्याने पाहिले का या खडकामध्ये तांबा कशाच? माई ठोक्यात निघाली आणि तांब्याला बोलली. रंकाळ तळ्यातून बुडी मारून बाहेर आली. कितीतरी गाडी बुडवले, पंचगंगा आंघोळ केली. माई अशी कशी झाली? नाही थांबायचं मला इथं, मी जाते शिवावर.